राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 9657 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आज 1000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव मुंबईमध्ये 1400 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर आज मुंबई बाजार समितीमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे आजचे कांदा.